हजारो प्रेक्षकांच्या डोळ्याचे पारणे फेडणारी बैलगाडी शर्यत कणकवली तालुक्यातील जानवली येथे दामू सावंत मित्रमंडळ आयोजित जिल्हास्तरीय आणि राज्यस्तरीय बैलगाडी स्पर्धा रविवार दिनांक 13 एप्रिल रोजी संपन्न झाली. या स्पर्धेत 45 बैलगाडा स्पर्धकांनी सहभाग घेतला होता. विजेत्या स्पर्धकांना मान्यवरांच्या हस्ते पारितोषिक, ढाल, शाल आणि श्रीफळ देऊन गौरविण्यात आले. यावेळी शिवसेना समन्वयक सुनील पारकर, उपजिल्हा प्रमुख शेखर राणे, उपजिल्हा प्रमुख महेंद्र सावंत, उपतालुका प्रमुख भाजप संदीप सावंत, महिला बाल विकास वरिष्ठ लिपिक संजय पवार, पत्रकार नंदू सावंत, सरपंच अजित पवार, ओंकार पांगे, कुशल राणे, आशिष राणे, उपसरपंच किशोर राणे, संतोष राणे, उदय राणे बुवा, दीपक दळवी, हळवलचे माजी तंटामुक्ती अध्यक्ष मारुती सावंत, परेश सावंत, प्राजक्ता राणे, दर्शन सावंत, चैतन्य राणे, प्रशांत राणे, सिद्धेश राणे आदींसह दामू सावंत मित्रमंडळाचे कार्यकर्ते उपस्थित होते. जिल्हास्तरीय स्पर्धेत चंद्रकांत सावंत यांनी 0 मिनिटे 51 सेकंद 41 पॉईंट गाठत प्रथम क्रमांक पटकावला. प्रशांत अपराज यांनी 0 मिनिटे 51 सेकंद 81 पॉईंट गाठत द्वितीय, तर अमोल ठाकूर यांनी 0 मिनिटे 53 सेकंद 78 पॉईंट गाठत तृतीय क्रमांक पटकावला. दामू सावंत मित्रमंडळाचे जानवली येथील आयोजित बैलगाडी शर्यतीचे हे तिसरे वर्ष आहे. बैल सध्या लुप्त होत चालले आहेत. गोधणं नेमकं काय आहे याची पूर्णपणे तरुण पिढीला माहिती मिळावी, तरुण पिढीला आवड निर्माण व्हावी, या क्षेत्रात एक उत्कृष्ट गाय बैलचं उत्पन्न व्हावं, तरुण पिढीला यातून प्रेरणा मिळावी, तसेच तरुण शेतकऱ्यांना व युवा वर्ग बैलगाडी शर्यत स्पर्धेत उतरावेत, हेच बैलगाडी शर्यत आयोजित करण्यामागचे उद्दिष्ट आहे, असे प्रतिपादन शिवसेनेचे उपतालुका प्रमुख दामू सावंत यांनी केले.
आज दामू सावंत मित्रमंडळाच्या वतीने स्पर्धा आयोजित करण्यात आल्या होत्या. राज्यस्तरीय, जिल्हास्तरीय आणि तालुका गट, म्हणजे त्याला गावठी गट म्हणतो, अशा पद्धतीने तीन प्रकारच्या स्पर्धा ज्या आज करण्यात आल्या. तालुकास्तरीय स्पर्धेत जो गावठी गट म्हणतो त्यात 7 स्पर्धकांनी भाग घेतला, त्यात 3 विजेते काढण्यात आले होते. जिल्हास्तरीय ह्याच्यात त्यात 25 गाडीने भाग घेतला होता आणि त्यात 7 नंबर काढण्यात आले. आणि राज्यस्तरीय स्पर्धेत 19 स्पर्धकांनी भाग घेतला, त्यात 7 स्पर्धकांना मान सन्मान किंवा त्यांना बक्षीस पारितोषिक वितरण करण्यात आले. 3 वर्ष हे तिसरं वर्ष असून संबंधित स्पर्धा घेण्याचं कारण की जेणेकरून तरुण पिढी यांना बैल हे सध्या लुप्त होत चालले आहेत, जेणेकरून गोधर काय आहे याची पूर्णपणे त्यांना माहिती मिळावी, त्यांना आवड निर्माण व्हावी आणि या क्षेत्रात उत्कृष्ट एक बैलाचं किंवा गाईचं किंवा गोमाता आपण म्हणतो, यातून सगळं उत्पन्न व्हावं आणि त्यातून लोकांना प्रेरणा मिळावी आणि तरुण शेतकरी, तरुण मित्र आणि युवा वर्ग यातून एक बैलगाडी स्पर्धेत वारंवार उतरवते असे बैल अडून जिल्ह्यात चांगल्या प्रकारची स्पर्धा आम्ही जशी करतो दामू सावंत मित्रमंडळाची, अन्य लोकांनाही करावी, ह्या मागचं एक उद्दिष्ट.
पाहूया काय कमाल करते ही गाडी. प्रेक्षकांनी जाऊ नये आहे. तसेच सर्व मान्यवर तसेच ग्रामपंचायत सदस्य यांनी व्यासपीठावर यायचं आहे. गाडीने परतीचा प्रवास चालू केलेला आहे. सुरेख वेग या ठिकाणी पाहायला. या ठिकाणी भवन मिस्त्री आणि कार्यकर्त्यांच्या मंडळाकडून आम्ही पुष्पगुच्छ देऊन स्वागत करत आहोत. गाडीने परतीचा प्रवास पूर्ण केलेला आहे. तुम्हाला जिल्हास्तरीय संधी देण्यात आलेली आहे गावकीमधून. शुभम सावंत आणि कृपया ठेवा. सुरेख वेग पाहायला मिळतो. शिट्टी वाजलेली आहे, गाडी सुटलेली आहे. गाडीच्या अनुयायीला पूर्ण बादल आणि राजा जीवाचं रान करून पळतोय आणि त्यांना पळवण्याचं काम करतोय ते सर्जांना. गाडी सुटलेली आहे, शिट्टी वाजलेली आहे. व्यासपीठावर यायचं विनय सावंत मंडळाकडून आपला. ज्यानंतर गाडी असेल ती चंद्रकांत सावंत, ज्यांनी आपली गाडी मैदानावर घ्यायची आहे, चंद्रकांत सावंत. त्यानंतर स्वयंभू गंगेश्वर राठीये धुळे यांची गाडी परतीच्या प्रवासाने अतिशय सुरेख वेग पाहण्यासाठी या बैलजोडीने एक रंगी एक शिंगी अशी बैल. राजू सुत्तरका अतिशय सुंदर.
Viraj Gosavi, Maharashtra live news, Sindhudurg.